राजमाता जिजाऊ आई साहेब तसेच स्वामी विवेकानंदजी यांच्या जयंतीनिमित्त उद्या शनिवार दिनांक 11 रोजी आपण सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत हृदय रोगनिदान शिबिर या ठिकाणी आयोजन केलेले आहे. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे प्रामुख्याने याच्यामध्ये BP check करणे, शुगर चेक करणे तसेच ECG करणे हे अगदी मोफत आहेत. त्याचबरोबर आपले हृदय किती काम करते यासाठी लागणारी 2D echo नावाची चाचणी ही अगदी 500 रुपये अशा शुल्क दरामध्ये या ठिकाणी केली जाणार आहे. तर यासाठी बाहेर जर बघितले तर साधारण 2500 ते 3000 इतके शुल्क आकारले जाते. तर हीच तपासणी आपण 500 रुपयेमध्ये करणार आहोत. त्याचप्रमाणे वय वर्ष 1 ते 18 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी ही तपासणी अगदी मोफत असणार आहे 2D इकोची. त्याचबरोबर हृदयावर होणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया, मग त्या अगदी अँजिओग्राफी असो, अँजिओप्लास्टी असो, त्या देखील अगदी निशुल्क केल्या जाणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त येवल्यावासियांनी या शिबिराचा फायदा घ्यावा असे मी सर्व येवलाकरवासियांना आवाहन करतो.